नमस्कार मित्रांनो मित्रांनो pm kisan योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. येत्या चार दिवसात pm kisan योजनेचा आणि namo shetkari महासन्मान योजनेचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आता मित्रांनो, तुम्ही म्हणाल की आचारसंहिता सुरू आहे, नियमानुसार आचारसंहितेमध्ये कोणत्याच योजनेचा निधी वितरित केला जात नाही, मग या दोन्ही योजनेचे हप्ते कसं काय वितरित केले जातील? तर मित्रांनो, ज्या योजनेचा निधी आचारसंहिता लागू होण्यापूर्वी लाभार्थ्यांना शासनाच्या माध्यमातून वितरित करण्यात आला होता तो निधी असो किंवा अनुदान असो या लाभार्थ्यांना मिळालेला नसेल तर ते अनुदान आचारसंहितेमध्ये पण लाभार्थींना देण्यात येते. म्हणजेच मित्रांनो, काही तांत्रिक त्रुटीमुळे ज्या लाभार्थ्यांना मागील सोळावा हप्ता आणि namo shetkari महासन्मान योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता मिळालेला नाही त्यांना आचारसंहितेमध्ये सुद्धा हप्ते मिळू शकतात आणि त्यासाठी अशा लाभार्थ्यांना एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत शेवटची संधी देण्यात आली होती की जे शेतकरी आपली ई केवायसी एकतीस मार्च पर्यंत करतील किंवा इतर जे काही पेंडिंग कामे बाकी असलेले ते कामे करतील तर त्यांना या दोन्ही योजनेचे हप्ते शंभर टक्के देण्यात येतील. कारण मित्रांनो, त्यांना शासनाच्या माध्यमातून ऑलरेडी निधी पाठवण्यात आला आहे, फक्त त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणे बाकी आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, या लाभार्थ्यांच्या खात्यात येत्या चार दिवसात मागील बाकी असलेले हप्ते ई केवायसी केली तर जमा होणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि असेच महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.